Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
महेश गायकवाड यांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज. अमृत भारत योजनेअंतर्गत होणार सांगली स्थानकाचा विकास, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन. बुलढाण्यात वेतन श्रेणीच्या मागणीसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. विविध मागण्यांसाठी शेतकरी कर्मचाऱ्यांचा मोर्चा नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मनोज जरांगे पाटील यांची ओबीसीमधून आरक्षणाची मागणी रास्त आहे, हरिभाऊ राठोड यांचं वक्तव्य. अमरावतीत शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचे जेल भरे आंदोलन. सगळे सोयरे यावर सरकार विचार करतंय, योग्य वेळी सरकार निर्णय घेईल, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. सुधारणा विधेयकाला विरोध, अमरावती जिल्ह्यातील 14 बाजार समित्या बंद. अमृत भारत योजनेअंतर्गत देशातील रेल्वे स्थानकाचा पुनर्विकास होणार, रावसाहेब दानवेंचं वक्तव्य. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती विविध मागण्यांसाठी आज बंद. ठाण्यातील बाजारपेठेत मातीच्या पिण्याच्या पाण्याची बॉटल्स दाखल. कोल्हापुरात केंद्र सरकारच्या विरोधात इंडिया आघाडीचे निदर्शने. जरांगेंमार्फत काही नाटकांची स्क्रिप्ट लिहायला सुरुवात झाली आहे, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. 6 लाखांचं बक्षीस असणाऱ्या जहाल माओवाद्यांना अटक, गडचिरोली पोलिसांची कारवाई. ज्येष्ठ गायक पंकज उधास यांचं निधन. कृषी उत्पन्न बाजार समित्यांचा एक दिवसीय बंद, अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती शुकशुकाट. सरकार ॲक्शन मोडमध्ये, मनोज जरांगेंवर गुन्हा दाखल, भाजपच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय. दादांनी सांगितलंय आपल्या विचारांचा खासदार द्या, सुनेत्रा पवार यांचे बारामती लोकसभाबाबत सूचक वक्तव्य. नागपूरमध्ये मॅट्रोमनी साईटवरील ओळखीतून तरुणीवर अत्याचार. मनोज जरांगे मावियाचं प्यादं, प्रवीण दरेकरांचा गंभीर आरोप. राष्ट्रवादीला तुतारी नाही तर खंजीर चिन्ह मिळायला हवं होतं, सुजय विखेंची राष्ट्रवादीवर टीका. छत्रपती संभाजीनगर शहरातील तहसील कार्यालयासमोर पाला पाचोळ्याला आग लावून आगीत ट्रॅक्टर, जीप व जेसीबीचे नुकसान.
बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा अवकाळी पाऊस, तर नांदूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीट. सिकडो बस स्थानकातून बीड, लातूर, जालनाकडे जाणारी बस सेवा पूर्ववत सुरू.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.